मुलांना, आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. त्या गोष्टीचं काय नाव आहे ते तुम्ही मला सगळ्यात शेवटी सांगायचं. संध्याकाळची वेळ असते. तुमची कशी 5 वाजता शाळा सुटते, तशीच एक शाळा सुटलेली असते. शाळेतली मुलं काय शांत जात नाही. तुम्ही कसं मस्ती करत जातात की नाही? जातात की नाही शाळा सुटल्यावर आरडाओरडा करत? तशीच मुलं चाललेली असतात घरी आरडाओरडा करत. काही मुलं फार खोडकर असतात, इकडे दगड मार, तिकडे दगड मार, त्यांचं चालूच असतं. असाच एक मुलगा खोडकर असतो आणि तो पण असा दगडी मारत चाललेला असतो आणि सहज त्याचा एक दगड त्या एका झाडावरती बसलेल्या चिमणीला लागतो आणि खूप जोराचा दगड तिला लागतो आणि तिचा एक पंख आणि पाय जखमी होतं आणि सरळ ती चिमणी जमिनीवर येऊन पडते. ती मुलं निघून जातात घरी, त्यांना काय माहितीच नाही आपला दगड चिमणीला लागलाय काय. ती चिमणी तशीच पडलेली असते तडफडत, तिच्या पंखातून आणि पायातून रक्त येत असतं. खूप वेळ ती तडफडत तशीच पडलेली असते. त्या चिमणीचं त्या झाडावर घरटं असतं, त्या घरट्यामध्ये तिची 4 पिल्लं असतात. तिला पिल्लांकडे जायचं असते, पिल्लांना अन्न पाणी द्यायचं असते. सगळी ओढ तिची पिल्लांकडे लागलेली असते, पण तिच्या मदतीला कोणीच आलेलं नसतं. बराच वेळ होऊन जातो. थोड्या वेळाने तिथे मोर येतो. कोण येतो? मोर. माहिती आहे ना किती सुंदर मोर, आपला राष्ट्रीय पक्षी आहे. आणि तो मोर, चिमणीला वाटतं मोर दादा आपली मदत करेल, म्हणून ती मोराला पाहून फार खुश होते आणि म्हणते, मोर दादा, मोर दादा, मला हे बघ दगड लागलेला आहे, मुलांनी दगड मारलेला आहे आणि माझा पंख आणि पाय तुटलेला आहे, मला माझ्या घरट्यापर्यंत घेऊन जाशील का? पण मोर काय तिची मदत करत नाही. तो म्हणतो, छे छे चिमणे, मी तुझी काय मदत करणार नाही, मी राष्ट्रीय पक्षी आहे आमचा, मी एवढा मोठा पक्षी आहे, मी तुझी काही मदत करू शकत नाही. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. थोड्या वेळाने तिथे कबूतर येतो. पांढऱ्या शुभ्र रंगाचं कबूतर येतो. माहिती आहे ना, पांढरा रंग शांततेचं प्रतीक असतं. चिमणीला वाटतं हा कबूतर दादा तरी आपली मदत करेल, म्हणून ती त्याकडे तिचं गाऱ्हाणं मांडते. पण कबूतर पण तिला मदत करण्यासाठी नकार देतो. कबूतर म्हणतो, मी एवढा पांढरा शुभ्र आहे, तुला जर घेऊन गेलो तर माझे सर्व पंख काय होतील, मळून जातील, म्हणून मी तुझी मदत करणार नाही. असं बोलून तो निघून जातो. थोड्या वेळाने तिथे उड्या मारत मारत कावळा येतो. कावळा माहिती आहे ना, पाहिला ना तुम्ही, कसा असतो?
काळा कुट्टा असतो की नाही, काव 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 करत तो तिथे येतो. चिमणीला वाटतं कावळे दादा तरी आपली मदत करेल, म्हणून ती त्याला मदत मागते. पण कावळा तर फार आगाऊ असतो, तो तर तिची मदत करायला तयारच होत नाही. तो तर डायरेक्ट म्हणतो, छे छे चिमणे, मी काय तुझी मदत करणार नाही, मला तितका वेळ नाही, असं म्हणून तो तिथून उडून जातो. मग थोड्या वेळाने तिथे एक कोंबडा येतो. कोण येतो?
कोंबडा.
बघा, जुनी गोष्ट आहे पूर्वीच्या काळातली. त्यावेळेस कोंबड्याच्या डोक्यावरती तुरा नव्हता. आता माहिती आहे ना, लाल लाल रंगाचा तुरा असतो कोंबड्याच्या डोक्यावर, पण त्यावेळेस कोंबड्याच्या डोक्यावरती तुरा नव्हता. आणि अशा कोंबड्याला भुंडा कोंबडा म्हणतात. काय म्हणतात?
भुंडा.
तो कोंबडा तिथे लुटू लुटू करत येतो आणि चिमणीला बघून त्याला फार वाईट वाटतं आणि चिमणी त्याला मदत मागते. चिमणीने मदत मागितली तर कोंबडा चिमणीची मदत करायला लगेच तयार होतो. तो म्हणतो, तू काही काळजी करू नको चिमणीताई, मी तुझी मदत करतो, तुला तुझ्या घरट्यापर्यंत घेऊन जातो. कोंबडे दादा चोचीमध्ये चिमणीला अलगद उचलतो आणि उड्या मारत मारत त्या झाडावर चढतो आणि चिमणीला घरट्यापर्यंत पोहोचवतो. बघा, हे सगळं जे दृश्य आहे, ही जी सगळी कृती घडत असते ती वरतून देव बघत असतो. कोण बघत असतो?
देव.
देव कोंबड्यावर फार खुश होतो. लगेच तिथे देव प्रसन्न होतो आणि कोंबड्याला म्हणतो की कोंबडे दादा, मी तुझ्यावर जाम खुश झालेलो आहे, सांग तुला काय मागायचं? कारण कोणत्याच पक्षाने चिमणीची मदत केली नाही, पण तू मदत केलेली आहे, सांग तुला काय वरदान हवंय, असं देव त्या कोंबड्याला म्हणतो. तो कोंबडे दादा स्वतःसाठी काहीच मागत नाही, पण आपल्या त्या चिऊताईसाठी मागतो की देवाला म्हणतो, हे देवा, आपल्या चिऊताईचा एक पंख आणि पाय तुटलेला आहे, तो बरा कर. देव तथास्तु म्हणतो आणि चिमणीचा पंख आणि पाय लगेच बरा होतो आणि चिमणी झाडाभोवती गिरक्याही घालायला लागते. देव कोंबड्यावर आणखीनच खुश होतो की कोंबड्याने स्वतःसाठी काय मागितलं का नाही, पण दुसऱ्यांसाठी म्हणजे चिऊताईसाठी काहीतरी मागितलं. मग देव काय करतो बघा, तिथे शेजारीच गुलाबाची लाल बुंद फुलांची बाग असते. देव तिथालचं गुलाबाचं एक फुल, लाल बुंद असं फुल तोडतो आणि त्या गुलाबाच्या दोन पाकळ्या अशा खाली लोंबलेल्या असतात. ते गुलाबाचं फुल तोडतो आणि त्या कोंबड्याच्या डोक्यावरती ठेवतो आणि ते फुल ठेवल्याच बरोबर त्या फुलाचं रूपांतर कोंबड्याच्या डोक्यावर तुरा म्हणून होतं. आणि देव म्हणतो, आजपासून तू भुंडा कोंबडा राहणार नाही, तुझ्या डोक्यावरती तुरा येणार. तेव्हापासून कोंबड्याच्या डोक्यावरती तुरा आपल्याला दिसतो, लाल बुंद रंगाचा. हो की नाही? बघितलाय ना तुम्ही तुरा? मग कोंबडा पण खुश होतो, देव पण खुश होतो, चिऊताई पण खुश होतो. बघा, यातून आपल्याला एक शिकवण भेटते. आपण जर इतरांची मदत केली तर आपल्यासोबतही काहीतरी चांगलं होतं. होतं की नाही? बरोबर की नाही? तुम्ही करणार इतरांची मदत, आपल्या मित्रांची मदत करणार का?
तुम्ही काय देताल बरं आपल्या या गोष्टीला नाव? सांगा बरं, जरा विचार करा.
मी सांगू?
हा, सांग.
कोंबड्याची हुशारी.
कोंबड्याची अजून अजून काय देता येईल?
हुशारी.
आठवा, जरा विचार करा.
सर, कोंबड्याचा स्वभाव व कर्तव्य.
कोंबड्याचा स्वभाव व कर्तव्य. आणखी?
सर, कोंबड्याचं कर्तव्य.
अजून वेगळं काय?
सर, कोंबड्याची शहाणी बुद्धी.
कोंबड्याची सहानुभूती. अजून वेगवेगळी नावं देऊ शकतो की नाही? त्याचप्रमाणे आपण आपल्या गोष्टीला भुंडा कोंबडा म्हणून पण नाव देऊ शकतो की नाही?
हा सर.
आहे की नाही? कारण भुंडा होता की नाही कोंबडा तो. किंवा हेही नाव देऊ शकतो आपण की आपण जर एखाद्याचं चांगलं केलं तर आपल्यासोबतही काय होतं?
चांगलं.
चांगलंच होतं. अशा पद्धतीचं पण नाव देऊ शकतो की नाही? आहे की नाही? इथे आपली गोष्ट संपलेली आहे.